नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चला तर आपण बघणार आहोत दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीसला बांगलादेशला कांद्याच्या किती गाड्या ह्या निर्यात झाल्या, निर्यात झालेल्या कांदा गाड्याला बॉर्डरवर काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, काल घोजडांगा बॉर्डरवरून सुमारे बारा कांद्या गाड्यांची निर्यात ही बांगलादेशला झाली. त्यासोबत मी मित्रांनो मेहंदीपुरा बॉर्डरवरून सुमारे तेवीस गाड्या कांद्यांची निर्यात काल बांगलादेशला ही झालेली आहे. हिली बॉर्डरवरून सुमारे सात गाड्या कांद्यांची निर्यात ही बांगलादेशला मित्रांनो झालेली आहे. टोटल एकूण गाड्यांची जी निर्यात आहे हे आहे मित्रांनो बेचाळीस गाड्या आणि या बेचाळीस गाड्यांना आता कसा भाव मिळाला हे आपण आता बघणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जो एम पी इंदूरचा कांदा आहे याला मित्रांनो जवळपास एकोणसाठ रुपयापासून बासष्ट रुपयापर्यंत भारतीय करन्सीमध्ये बाजारभाव निघालेला आहे. आणि आपण जर मित्रांनो बांगलादेशी करन्सीमध्ये बघितलं तर तुम्ही बघू शकता चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वद टक्का हा एवढा याला बाजारभाव मिळाला आहे. नाशिक नाशिकच्या कांद्याला मित्रांनो चौसष्ट ते सहासष्ट रुपयापर्यंत भारतीय करन्सीमध्ये बाजारभाव निघाला आणि बांगलादेशी करन्सीमध्ये त्याला नव्वद ते त्र्याण्णव टक्कापर्यंत बाजारभाव निघाला. आता मित्रांनो अहमदनगरचा कांदा हा जवळपास त्रेसष्ट ते चौसष्ट रुपयापर्यंत हा भारतीय करन्सीमध्ये ती बांगलादेशला मित्रांनो निर्यात झाला आणि बांगलादेशी करन्सीमध्ये मित्रांनो एक्क्याण्णव ते ब्याण्णव रुपयापर्यंत त्याला कांदा बाजारभाव हा मिळाला. त्यानंतर मित्रांनो बेंगलोरचा कांदा हा जवळपास भारतीय करन्सीमध्ये सहासष्ट रुपयापर्यंत निर्यात झालेला आहे आणि बांगलादेश करन्सीमध्ये त्र्याण्णव टक्कापर्यंत त्याला बाजारभाव हा मिळाला आहे. तर मित्रांनो हे होते बांगलादेश कांदा निर्यात रिपोर्ट. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.